नंदुरबार शहरात क्रीडा क्लबच्या नावाखाली शहरात दोन वेगवेगळ्या ठिकाणी अवैधरित्या जुगार चालविणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखा व शहर पोलिसांची संयुक्त कारवाई. एकूण 1,30,640 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षकांनी बेकायदेशीर धंद्यावर कडक कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार दिनांक 20 मार्च 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की नंदुरबार शहर हद्दीतील परदेशीपुरा परिसरातील नवीन नगरपालिकेच्या पाठीमागे असलेल्या क्रीडा भवन क्लब येथे इसम नामे महेंद्र वासुदेव मराठे हा स्वतःचे आर्थिक फायद्यासाठी क्रीडा भवन क्लबच्या परवान्याचा गैरवापर करून अवैधरित्या 52 पत्त्यांचा झन्नामन्ना नावाचा जुगाराचा खेळ खेळवत आहे. अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेड यांचे पथक अशाने मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी दुपारच्या सुमारास छापा टाकला असता सदर ठिकाणी एक इसम क्रीडा मंडळ चालक महेंद्र वासुदेव मराठे, वय 46 वर्ष, राहणार महाराष्ट्र व्यायामशाळा नंदुरबार, हा क्रीडा मंडळाच्या अटी व शर्तीचे उल्लंघन करून बेकायदेशीररित्या तीन पत्त्यांचा हारजीतचा जुगाराचा खेळ खेळण्यासाठी जागा उपलब्ध करून देऊन तसेच तेथे शंकर गंगाराम गवडी, वय 25 वर्ष, राहणार देसाईपुरा नंदुरबार, सुशील छगन तांबोळी, वय 47 वर्ष, राहणार गांधीनगर नंदुरबार, हितेश सुकडू गायकवाड, वय 25 वर्ष, राहणार परदेशीपुरा नंदुरबार, पराग पन्नालाल शहा, वय 61 वर्ष, राहणार गिरिविहार गेट सोसायटी नंदुरबार, रमेश लालचंद मोहनाने, वय 58 वर्ष, राहणार शिक्षक कॉलनी थडगाव नंदुरबार, मुकेश हिम्मतलाल टक्कर, वय 61 वर्ष, राहणार नागाईनगर नंदुरबार, राजेंद्र देवराज जैन, वय 54 वर्ष, राहणार वृंदावन कॉलनी नंदुरबार, महेंद्र बंजी चौधरी, वय 40 वर्ष, राहणार जगतापवाडी नंदुरबार, कल्पेश वसंत चौधरी, वय 30 वर्ष, राहणार गवडीवाडा नंदुरबार, विजय बधू भील, वय 32 वर्ष, राहणार लहान शहादा नंदुरबार, मनीष कुमार चंदनलाल बापना, वय 44 वर्ष, राहणार टिळक रोड नंदुरबार, योगेश दिलीप खाडे, वय 35 वर्ष, राहणार आष्टे, तालुका जिल्हा नंदुरबार, सागर संजय बडे, वय 28 वर्ष, राहणार इंदिरानगर तळोदा, जिल्हा नंदुरबार, किरण साहेबराव पाटील, वय 30 वर्ष, राहणार रायसिंगपुरा नंदुरबार असे सर्व स्वतःचे ताब्यात रोख रक्कम बाळगून बेकायदेशीररित्या जुगाराचा हारजीतचा खेळ खेळविताना मिळून आले. म्हणून आरोपीकडून एकूण 70,030 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्या अन्वये नंदुरबार शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 191/2025, महाराष्ट्र जुगार कायदा कलम 4 व 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.
त्याचप्रमाणे नंदुरबार शहर हद्दीतील गोकुळ लस्सीच्या पाठीमागे वसंत आबा चौधरी यांच्या बिल्डिंगमध्ये असलेल्या नंदुरबार सोशल ट्रस्ट क्लब येथे इसम नामे किशोर तेजुमल दादलाणी हा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी क्रीडा भवन क्लबच्या परवान्याचा गैरवापर करून अवैधरित्या 52 पत्त्यांचे विविध केंडचा वापर करून 27 पत्ती नावाचा खेळ पैसे लावून घेऊन हार जीतचा खेळ खेळवित आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांचे पथक अशांनी मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी एक इसम क्रीडा मंडळ चालक किशोर तेजुमल दादलाणी, वय 55 वर्ष, राहणार जुनी सिंधी कॉलनी, नंदुरबार हा क्रीडा मंडळाच्या अटी व शर्थीचे उल्लंघन करून बेकायदेशीररित्या 27 पत्त्यांचा हार जीतचा जुगाराचा खेळ खेळण्यासाठी जागा उपलब्ध करून देऊन तसेच तेथे दुर्गेश गोकुळदास वैष्णव, वय 54 वर्ष, राहणार परदेशीपुरा, नंदुरबार, शरद भिवसन चौधरी, वय 52 वर्ष, राहणार भोई गल्ली, नंदुरबार, सतीश यशवंत फटकाळ, वय 53 वर्ष, राहणार चौधरी गल्ली, नंदुरबार, राजेंद्र खंडूभोई, वय 34 वर्ष, राहणार संजय नगर, नंदुरबार, दीनानाथ महेश तिरंगे, वय 22 वर्ष, राहणार करंजवाडा, नंदुरबार, मुकेश राजू पाटील, वय 26 वर्ष, राहणार लक्ष्मीनगर, नंदुरबार, वसंत विठ्ठल पाटील, वय 62 वर्ष, राहणार कोडदा, तालुका जिल्हा नंदुरबार, कुणाल गजानन पाटील, वय 32 वर्ष, एकतानगर, नंदुरबार, पिंजारा हाफिजुल्ला खान सलीम खान, वय 51 वर्ष, राहणार पटेलवाडी, नंदुरबार, इफ्तेखार शेख कासिम पिंजारी, वय 51 वर्ष, राहणार MK नगर, नंदुरबार, राहुल शिवदास सकट, वय 36 वर्ष, राहणार भीमसिंग नगर, नंदुरबार, शांतीलाल विठ्ठल चौधरी, वय 58 वर्ष, राहणार चौधरी गल्ली, नंदुरबार, प्रशांत रमेश चौधरी, वय 45 वर्ष, राहणार देसाईपुरा, नंदुरबार, जय गगनदास राजपाल, वय 24 वर्ष, राहणार जुनी सिंधी कॉलनी, नंदुरबार, लखन बहुमल जामनानी, वय 52 वर्ष, राहणार जुनी सिंधी कॉलनी, नंदुरबार, वसंत आबा चौधरी, राहणार नंदुरबार यांनी त्यांचे बिल्डिंग जुगार खेळविण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली म्हणून आरोपितांविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 192/2025, महाराष्ट्र जुगार कायदा कलम 4 व 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर छापा कारवाईत एकूण 60,610 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील अधिक तपास सुरू आहे. सदर धडक कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, नंदुरबार विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेड, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ तसेच स्थानिक गुन्हे शाखा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अशांनी केली आहे. भीमज्योत न्यूज संपादक सुनील भीमराव वाघ.